Ratnagiri शहरातील सहकारनगर येथील पाण्याच्या टाकीचा प्रश्न सध्या जोरदार चर्चेत आहे. भाजपानं या गळतीविरोधात टाकीवर जाऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्याचवेळी त्यांनी नगर परिषद प्रशासनाला अल्टिमेटम देखील दिलं. अखेर आमची मागणी मान्य झाली, लवकरच टाकीचं काम सुरू होईल अशी बातमी भाजपानं सोशल मीडियाद्वारे पत्रकारांना दिली. यानंतर शिवसेना आणि भाजपामध्ये या विषयावरून संवाद नाही असं स्पष्ट झालं. त्यानंतर तातडीनं शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली.
गेले दोन दिवस वृत्तपत्रातून आपण वाचतोय की टाकीचं काम झालं नाही तर आम्ही आंदोलन करू असं कुठेतरी ऐकायला आलं, मला वाचलं तर त्या बाबतीत मला खुलासा करायचा आहे. Ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब मी सहकार नगरमधली इथली टाकी जी गळती चालू आहे तिचं काम एक सहा महिने सहा ते आठ महिन्यापूर्वीच त्याचं हे केलं आहे आणि त्यानंतर त्याची प्रोसेस सुरू होऊन त्याचं टेंडर काढलं गेलं. त्या तिथल्या प्रभागाच्या आमच्या स्थानिक नगरसेविका म्हणजे दोन हजार एकवीसला मुदत संपली नगरसेवकांची आणि त्यानंतर देखील कार्यरत राहिलेल्या आमच्या नगरसेविका श्रद्धा हळदणकर, आमचे विभाग प्रमुख संजय उर्फ संजय हळदणकर, उपविभाग प्रमुख गणेश भारती, आमचे सर्व पदाधिकाऱ्यांनी तिथे जातीनिशी लक्ष देऊन ती मागणी केली होती पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडे आणि पालकमंत्री साहेबांनी तात्काळ त्याला मंजुरी देऊन तात्काळ त्या कामाचं टेंडर बनवायला सांगितलं, इस्टिमेट बनवायला सांगितलं आणि इस्टिमेट साधारण अंदाजे पस पन्नास लाखाचं इस्टिमेट गळती काढण्याचं ते सहकार नगर टाकीचं पन्नास लाखाचं इस्टिमेट नगरपालिकेने तात्काळ बनवलं. त्याला तात्काळ माननीय उदयजी सामंत साहेब यांनी मंजुरी दिली आणि ते पन्नास लाखाचं टेंडर निघालं. ते टेंडर माना इलेक्ट्रिकल अँड इंजिनिअरिंगला देण्यात आलं. साधारण अडीच ते तीन महिन्यापूर्वी हे देण्यात आलं. प्रत्यक्षामध्ये काम सुरू व्हायला आता दोन दिवस लागतील अजून, तर त्या काळामध्ये हा जो विषय काही आमचे मित्रपक्षाचे पदाधिकारी यांनी उल्लेख केला की आम्ही टाकीवर चढून आंदोलन करू. निश्चितपणे लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे आंदोलन करायचा, पण मला एवढंच म्हणायचं की सहकारी पक्ष जो आपला युतीमध्ये आपण काम करतोय, आमचा शिवसेना पक्ष असेल, शिवसेना पक्षाचे पालकमंत्री उदय सामंत असतील, मुख्याधिकारी असतील, यांच्याशी जर चर्चा केली असती किंवा त्या टाकीच्या बाबतीत काय पोझिशन आहे तर निश्चितपणे त्यांना कळलं असतं की टाकीची वर्क ऑर्डर दिले, काम निघालेलं आहे, टेंडर निघालेलं आहे, त्याची प्रोसेस झालेली आहे, त्याची वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे आणि काम देखील सुरू होतंय. आणि काम सुरू होतंय हे म्हटल्यानंतर इतर गोष्टी करायची काय आवश्यकता भासली नसती. फक्त एवढ्यासाठीच हा पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आमच्या स्थानिक नगरसेविका श्रद्धाताई हळदणकर, संजय हळदणकर, गणेश भारती यांनी प्रचंड वॉर्डामध्ये काम करतायत, अतिशय तळमळीने लोकांपर्यंत जात आहेत. माननीय उदयजी सामंत साहेब पालकमंत्री यांचं त्यांना फार मोठे सहकार्य असतं. जातीनिशी सामंत साहेब देखील या गोष्टीमध्ये लक्ष घालतायत आणि अशा प्रकारे पूर्ण काळजी ते स्थानिक नागरिकांची, प्रभागातील नागरिकांची घेत असतात आणि त्या टाकीबाबतीत पण पूर्ण ते जागरूक आहेत आणि त्याचं काम देखील त्यांनी मार्गी लावलेलं आहे. एवढंच मला या दृष्टीने सांगायचं आहे.
विरोधी पक्षाने हा मुद्दा उपस्थित केला असं.
माझं एवढंच सांगायचं आहे या मताचं की आमचे पदाधिकारी ते सर्व जागरूक आहेत, लोकांपर्यंत पोहोचतायत, त्यांच्या प्रयत्नाने ही पूर्ण टाकीचं काम सुरू होतंय. त्यांनी त्याचं एस्टिमेट, कारण एका दिवसात नाही एका रात्रीत एस्टिमेट होत नाही, त्याला प्रोसेस येते, तुम्हाला मागणी करावी लागते, त्याला मंजुरी व्हावी लागते, मंजुरी दिल्यानंतर त्याचं एस्टिमेट बनवलं जातं, एस्टिमेट बनवल्यानंतर एस्टिमेटला मंजुरी द्यायला लागते, मंजुरी दिल्यानंतर त्याची टेंडर प्रोसेस होते, टेंडर प्रोसेस झाल्यानंतर परत त्या टेंडरला अंतिम मंजुरी द्यावी लागते आणि त्यानंतर मग ही सगळी प्रोसेस होते वर्क ऑर्डर. एवढ्या कालावधीसाठी चार ते पाच महिने लागतात. आज सांगितल्याने उद्या टाकी होते असं नाही. ह्या चार ते पाच सहा महिन्याची प्रोसेस या आमच्या सर्व लोकांनी केलेली आहे आणि त्याचे श्रेय पूर्णतः पूर्ण पालकमंत्री उदय सामंत, संजय हळदणकर, श्रद्धा हळदणकर आणि गणेश भारती आणि स्थानिक नागरिकांना आहे.
हे वर्क ऑर्डर कधी दिले याला?
तीन महिने झाले ती दिले, वर्क ऑर्डर्स दिले तुम्हाला मी
तेवीस आठला.
नाही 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 काम करण्याची मुदत पण तीन महिन्यांनी, चालू करणारा पण तीन महिने.
माहिती. हो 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 हो.